मुंबई म्हणजे मायानगरी आहे. हे शहर केवळ भारताचं आर्थिक केंद्र नाही, तर दररोज लाखो स्वप्न जन्माला घालणारं केंद्र आहे. काही उंच भरारी घेतात तर काही इतिहास घडवतात. अशी स्वप्न या ठिकाणी जन्माला येतात. अशीच एक स्वप्नासारखी वाटणारी गोष्ट मुंबईमध्ये घडली आहे. मुंबईतल्या वरळीच्या समुद्र किनाऱ्यावर तब्बल सातशे तीन कोटी रुपयांच्या एका डुप्लेक्स फ्लॅटचा खरेदी व्यवहार झाला आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, सातशे तीन कोटी रुपयांचं घर. हा व्यवहार भारतातील आतापर्यंतचा सर्वात महागडा निवासी मालमत्तेचा व्यवहार मानला जातोय. पण हा फ्लॅट खरेदी करणारे व्यक्ती आहे तरी कोण, त्यांची ओळख काय आहे, त्यांचा व्यवसाय काय आहे, ज्यामुळे त्यांनी एवढं महागडं घर खरेदी केलंय आणि हे आलिशान घर आहे तरी कसं? सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. मुंबईच्या वरळी सीफेसवरील नमन झाना या चाळीस मजली अत्याधुनिक इमारतीत हा ऐतिहासिक व्यवहार झाला आहे. या इमारतीमधील बत्तीसव्या आणि पस्तीसव्या मजल्यावर पसरलेले दोन डुप्लेक्स फ्लॅट एका व्यक्तीने तब्बल सहाशे एकोणचाळीस कोटी रुपयांना खरेदी केले आहेत. त्यासोबतच त्रेसष्ट पॉईंट नऊ कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी आणि जीएसटी मिळून हा व्यवहार सातशे तीस कोटी रुपयांपर्यंत पोहोचला आहे. पण आता प्रश्न पडतो की एवढी मोठी खरेदी करणारी व्यक्ती आहे तरी कोण? त्यांचे नाव आहे लीना गांधी तिवारी. लीना गांधी तिवारी या U S V private limited या फार्मास्युटिकल कंपनीच्या चेअरपर्सन आहेत. एकोणीसशे एकसष्ट मध्ये ही कंपनी लीना यांचे आजोबा विठ्ठल बाळकृष्ण गांधी यांनी रेवलॉन सोबत स्थापना केली होती. यू एस व्ही ही आज भारतातील एक आघाडीची फार्मा कंपनी मानली जाते, जी मुख्यत्वे जनरिक औषधांचे उत्पादन आणि संशोधन करते. आज या कंपनीचं उत्पन्न सुमारे पाचशे एक्कावन्न मिलियन डॉलर्स इतकं आहे. त्यांची कंपनी भारतातील डायबेटिक आणि हार्ट डिसीज संबंधित औषधं बनवणाऱ्या पाच कंपन्यांपैकी एक आहे. लीना तिवारी या भारतामधील सर्वात श्रीमंत महिलांपैकी एक मानल्या जातात. फोर्ब्सच्या मते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत लीना गांधी तिवारी यांची रिअल टाइम नेटवर्थ तीन पॉईंट नऊ बिलियन डॉलर्स इतकी आहे, म्हणजेच भारतीय चलनानुसार अंदाजे बत्तीस हजार पाचशे कोटी रुपये. सध्या त्या जगातील नऊशे चौसष्टव्या क्रमांकाच्या श्रीमंत व्यक्ती आहेत. दोन हजार तेवीस मध्ये फोर्ब्स इंडियाने त्यांना भारतातील पंचेचाळीसव्या क्रमांकाच्या श्रीमंत महिला म्हणून घोषित केलं होतं. लीना तिवारी आपल्या व्यावसायिक कौशल्याच्या जोरावर यू एस व्ही कंपनीला नव्या उंचीवर घेऊन गेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील कंपनीने देश विदेशात खूप मोठं नाव केलं आहे. त्यांच्या यशाची एक झलक म्हणजे हा रेकॉर्ड ब्रेक व्यवहार म्हणता येईल. त्यामुळे लीना तिवारी या नुसत्या उद्योजिका नाहीत, तर भारतातील सर्वात प्रभावशाली बिझनेस वुमन देखील आहेत. चला आता थोडं या आलिशान फ्लॅट बद्दल बोलूया.
नमन झाना ही इमारत वरळीच्या समुद्र किनाऱ्यावर वसलेली आहे, जिथून अरबी समुद्राचं नयनरम्य दृश्य दिसतं. हे दोन्ही डुप्लेक्स फ्लॅट म्हणजे अल्ट्रा लक्झरी निवासस्थान आहेत. यामध्ये प्रशस्त जागा, अत्याधुनिक डिझाईन आणि स्विमिंग पूल सोबतच जिम आणि स्पा सारख्या सुविधा देखील आहेत. अशा फ्लॅट्सची किंमत इतकी जास्त असण्याचं मुख्य कारण म्हणजे मुंबईतलं प्राईम लोकेशन आहे, समुद्रकाठी असलेलं भव्य दृश्य आणि उच्च प्रतीच्या सुविधा यामुळे त्याला विशेष महत्त्व प्राप्त होते. आणि हा व्यवहारही तितकाच विशेष मानला जातोय, कारण हा भारताच्या इतिहासातील सर्वात महागड्या घराचा व्यवहार आहे. या अगोदर मुंबईत अनेक मोठमोठे व्यवहार झाले असतील, पण सातशे तीस कोटींची ही डील सगळ्यांना मागे सोडते. यामुळे मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटमध्ये लक्झरी प्रॉपर्टीबद्दलची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. तर ही होती Leena Tiwari यांची ओळख आणि त्यांच्या सातशे तीन कोटींच्या डुप्लेक्स फ्लॅटची कहाणी. असो, तुम्हाला या व्यवहाराबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.